नमस्कार मंडळी, सुप्रियाज किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बेंदूर विशेष पदार्थ पाहणार आहोत, ते म्हणजे गोड चकली किंवा याला काही भागामध्ये kadboli किंवा खडगुळे असंही म्हटलं जातं. दिवाळीसाठीही हा पदार्थ एक नंबर आहे. काही काही भागामध्ये याला बनवलं जातं. चवीला एकदम मस्त लागतो व एकदम पारंपरिक पदार्थ आहे. घरी असलेल्या साहित्यामध्ये हा चविष्ट गोड पदार्थ बनतो. चला तर मग रेसिपी पाहूयात. सगळ्यात आधी आपण गुळाचं पाणी बनवणार आहोत. त्यासाठी 1 वाटी पाणी घ्यायचं आहे. पाणी थोडंसं गरम झालं की यामध्ये 1 वाटी मी गूळ घातलेला आहे. गुळाचं प्रमाण कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकता. तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर पाण्याचं प्रमाण कमी ठेवायचं व गूळ घालायचा, म्हणजे दाटसर पाणी बनतं. याला फक्त उकळी काढून घ्यायची आहे, जेणेकरून हा गूळ पूर्णतः विरघळला जाईल. गुळाचा पाक अजिबात बनवायचा नाही. तुम्ही याच्याऐवजी गार पाण्यामध्येही गूळ विरघळून घेतला तरी चालतो, कोणतीही प्रोसेस केली तरी चालते. आता आपण गॅस बंद करणार आहोत. थोडा गूळ राहिलेला आहे तो तसाच चमचाने जर हलवला तर तो विरघळला जातो, कारण आपल्याला पाक करायचा नाहीये. पाक केला तर चकली मोडण्याची शक्यता असते. अशा पद्धतीने दाबलं तर थोडा गूळ राहिलेला असतो तो विरघळला जातो. किंवा गार पाण्यामध्ये तुम्ही सरळ गुळाची पावडर टाकूनही त्याला विरघळून घेऊ शकता. या पाण्याला आपल्याला पूर्णतः गार करायचं आहे. सर्व साहित्य पाहूयात. गुळाचं पाणी आपण ऑलरेडी करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर गव्हाचं पीठ 1 वाटी, अर्ध्या वाटीपेक्षा जास्त मी बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्ही इक्वल प्रमाण वापरू शकता. मीठ घेतलेलं आहे चवीनुसार, म्हणजे एकदम थोडंसं मीठ घालायचं गोड पदार्थामुळे छान चव येते. वेलची व जायफळची पूड आहे ती लहान अर्धा चमचा घेतलेली आहे व आपल्याला 1 ते 2 चमचे तेल लागणार आहे व नंतर चकली तळण्यासाठीही वेगळं तेल लागणार आहे. काही जण फक्त गव्हाचं पिठाचं खडगोळी बनवतात. येथे परातीमध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यावर जे आपण बेसन पीठ घेतलेलं आहे ते घालणार आहोत. वेलची व जायफळ पूड घालायची आहे व त्याचनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. तुम्ही यामध्ये बडीशेप ही चेचून घालू शकता, आवडीवर आहे. याला असं छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सर्व साहित्य मिक्स होतं नीट. आता यामध्ये आपण जे तेल घेतलेलं आहे ते तेल 1 चमचा सोडणार आहोत. तसंच गार सोडायचं आहे, गरम केलेलं नाही. याला मस्त असं मिक्स करून घेऊया. जर गाठी झाल्या असतील तर त्या फोडायच्या आहेत.
छान असं मिक्स झालं की आता जे आपण गुळाचं पाणी केलेलं आहे तेही पूर्णतः थंड झालेलं आहे. आता त्या गुळाच्या पाण्याचा वापर करून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. जशी आपण कणिक मळतो त्याच पद्धतीने, फक्त गुळाच्या पाण्याचा वापर हळूहळू करायचा, कारण जास्त पातळ होता कामा नये. आपल्याला पूर्णतः घट्ट असं पीठ तयार करायचं आहे. काही भागामध्ये फक्त बेसनपासून गोड चकली बनवली जाते किंवा गव्हापासूनही, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत आहे. छान असं याला मिक्स करून घ्या. गुळामुळे हे मिश्रण घट्टच होतं नंतरही, त्यामुळे तुम्ही थोडासा वरून तेलाचा हात लावायचा आहे किंवा थोडं पाणी लावायचं सर्वात आधी, त्यानंतर 1-2 चमचे तेलानं याला मळून घ्यायचं. एकदम मस्त असा गोळा तयार झालेला आहे. हा गोळा जरी थोडासा पातळ वाटला तरी नंतर तो पूर्णतः घट्ट होतो. एक 10 ते 15 मिनिट याला असंच ठेवायचं. एक 15 मिनिटानंतर पाहू शकता थोडासा घट्ट आलेला आहे. त्याला तेलाचा हात घ्यायचा व छान याला मळून घेणार आहोत. एक लहान गोळी घ्यायची व याच्यापासून आता आपण गोड चकली बनवणार आहोत. असं हाताच्या साहाय्याने याला रोल करायचा आहे, जेणेकरून याचा बारीक गोल आकार बनेल. म्हणजे याला पूर्णतः बारीक करायचं आहे, जसं आपण सिलेंड्रिकल शेप म्हणतो त्या पद्धतीने पूर्ण याला फिरवत राहायचं व आकार करून घ्यायचा आहे. हाताच्या साहाय्याने तुम्ही हे करू शकता, तुम्ही हातावर घेऊनही याला करू शकता, पण सोपी पद्धत आहे पोळपाटावर असं ठेवायचं व याला पसरवायचं. बारीक बनवणार आहोत, जास्तही जाड बनवायचं नाही. जास्त जाड बनवलं तर काय होतं की तळल्यानंतर आत तसंच कच्चं राहू शकतं. आता याला चकलीचा आकार आपण देणार आहोत. आतला भाग आहे तो छान मिटवून घ्यायचा आहे, नाहीतर काय होतं तेलामध्ये सोडलं की ते सुटलं जातं. अशा पद्धतीने छान याला मिटवून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता आपली चकली तयार आहे. अशाच पद्धतीने आपण आणखी चकल्या बनवणार आहोत. अशा पद्धतीनेही तुम्ही बनवू शकता व याला चकलीचा आकार द्यायचा आहे. पूर्णही बारीक करायचं नाही, मीडियम आकार ठेवायचा आहे. ते पाहू शकता तुम्ही, आपला जसा चकलीचा आकार असतो त्याच पद्धतीने छान मिटवून घ्यायचं याला. आता आपण अशाच एक 7-8 चकल्या तयार करणार आहोत. मग याला आपण तळून घेऊयात. इकडे तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेलाला जास्तही कडवून घ्यायचं नाही, मीडियम कडलं की मध्यम गॅस ठेवायचा व चकल्या यामध्ये सोडून द्यायच्या आहेत, कारण आपण गुळाचं पाणी वापरलेलं आहे, त्यामुळे जर जास्त तेल तापलं असेल तर लगेच याचा कलर बदलतो.
व चकली आहे ती आतून तशीच राहते व वरनं फक्त कलर आलेला असतो. त्यामुळे मध्यम गॅसच्या फ्लेमवर याला तळून घ्यायचं. लगेच याला पलटायचं नाही. 1-2 मिनिट झाले की हे आपोआप वर तरंगायला चालू होतं, त्यानंतर याला पलटायचं आहे. आता आपण याला पलटून घेऊयात. पलटताना हळू पलटायचं आहे, कारण हे सुटू शकतं जर आपण नीट याला मिटवलं नसेल तर. पण हे अजिबात तुटत नाही तेलामध्ये. याला छान कलर येऊपर्यंत तळून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवर तळायचं. जर तुम्ही पूर्णतः बारीक गॅस करून याला तळलं तर काय होतं, ही चकली पूर्णतः कडकडीत बनते. थोडी मऊ हवी असेल तरी मीडियम गॅसपेक्षा जास्त मोठा गॅस ठेवून याला तळून घ्यायचं. तुम्ही किती वेळ तळता यावर डिपेंड आहे तुमची चकली खुसखुशीत होणार का मऊ होणार. आता आपण याला मस्त कलर आलेला आहे, काढून घेणार आहोत. तेल आहे ते पूर्णतः खाली नितळू द्यायचं, मगच याला काढायचं आहे. अशाच पद्धतीने आपण राहिलेल्या चकल्या आहेत त्याही बनवून घेणार आहोत. याला नीट असं सोडायचं आहे व तळून घ्यायचं आहे. कधीही चकली नीट मिटवावी, नाहीतर ती तेलामध्ये सुटली जाते, पण ही मोडत नाही अजिबात. छान असं आता दोन्ही साईडने आपण याला तळून घेणार आहोत. व याला ब्राऊन कलर आला की काढून घ्यायचा आहे. तळल्यानंतरही याची प्रोसेस 2-3 मिनिट चालूच असते, त्यामुळे एक 3-4 मिनिटानंतर गार झाल्यावर ही चकली तुम्ही खाऊ शकता. ही गोड चकली खूप छान लागते. महाराष्ट्रामध्ये बेंद्राला ही चकली बनवली जाते, त्याचबरोबर दिवाळीलाही काही भागामध्ये बनवतात. कशी वाटली ही चकलीची रेसिपी सांगायला विसरू नका. तुम्हाला जर काही अडचणी आल्या असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. नवनवीन रेसिपीसाठी सुप्रियाज किचनला सबस्क्राईब जरूर करा. परत भेटू मस्त अशा नवीन रेसिपीसोबत.